प्रभाग क्रमांक 33 धायरी वडगाव या प्रभागातनं बोगस मतदान केलेलं आढळलेलं आहे. प्रभाग क्रमांक 33 मधून अपक्ष उमेदवार संतोष चाकणकर यांनी ते उघडकीस आणलेलं आहे. एकाच नावाचे प्रभागामध्ये असणारे विविध केंद्रांवरती एकाच नावाने अनेक वेळा मतदान केलं गेलेलं आहे आणि जे मतदान केलेले आहे ते विद्यार्थी असलेले दिसून आलेले आहेत. आपण संतोष चाकणकर आपल्याबरोबर आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की काय हा प्रकार कशा पद्धतीने घडला.
मला असं वाटतं की महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 33 वडगाव धायरीमध्ये साधारणतः 59,000 ते 60,000 मतदान आहेत. यापैकी काही प्लॅन पद्धतीने हे जे मतदान पक्षांच्या माध्यमातून केलं गेलं आहे आणि जवळजवळ 3661 मतदार दुबार म्हणून नोंदले गेलेले आहेत. महानगरपालिकेच्या वेबसाईटवरतीच त्याची नोंद देखील झालेली आहे आणि त्याच्या माध्यमातून आम्ही सर्च करून जवळजवळ 3661 लोकांची नावं बाहेर शोधली आणि शोधल्यानंतरनं 2 दिवसांपासून आम्ही महानगरपालिकेच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना देखील ती यादी सुपूर्द केली आणि त्यांना अर्ज देखील केला की आपण याच्यावरती गांभीर्यानं पाहू, याची दखल घ्यावी, कारण एक एक मत या मतदान प्रक्रियेमध्ये अत्यंत मोलाचं आणि महत्त्वाचं आहे. तर 3661 लोकांनी जर दुबार मतदान केलं किंवा त्याच्यापैकी 60% 70% जर मतदारांनी वोटिंग केलं तर निश्चितपणाने कुठेतरी अगदीच वेगळ्या पद्धतीने या निवडणुकीला अर्थहीन निवडणूक होईल असं मला तरी वाटतंय. तर ही निवडणूक निकोप आणि निपक्ष होण्यासाठी आणि खरंच लोकशाही जर आपल्याला सक्षम करायची असेल तर याच्यावरती गांभीर्याने दखल घेण्याची गरज होती. वास्तविक पाहिलं तर मला असं वाटतं की निवडणूक निर्णय प्रक्रियेने देखील याच्यामध्ये चांगलं पारदर्शक कारभार करणं गरजेचं होतं, परंतु तशी कोणतीही यंत्रणा या ठिकाणी राबवलेली दिसत नाही. अत्यंत कमी कालावधी राहिलेला असताना सुद्धा त्याच्यावरती आम्ही अर्ज केल्यानंतर सुद्धा आम्हाला असं वाटत होतं की काहीतरी गांभीर्याने याच्यावरती पाहिलं जाईल, परंतु 3661 नावं इतकी मोठी बाब असताना सुद्धा महापालिकेचे अधिकारी असतील किंवा निवडणूक निर्णय अधिकारी असतील हे सुद्धा त्याकडे गांभीर्याने पाहत नाहीत. तर हे कुठंतरी थांबलं गेलं पाहिजे. निश्चितपणाने याची गंभीर दखल मला वाटतं आता जनतेनेच घेतली पाहिजे.
3661 बोगस मतदान या प्रभागातनं आढळून आलेलं आहे. निवडणूक आयोगाच्या दुर्लक्षतेमुळे हा प्रकार घडल्याचं संतोष चाकणकर यांनी म्हटलं आहे. कॅमेरामन श्रुतीसोबत मी सोनाली, Janwarta News, Pune.